गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितलं. परभणी हिंगोली यांचा एक दूध उत्पादक ग्रुप आहे. त्याच्यामध्ये एक मार्केटे सर डॉक्टर आहेत. त्यांचं मौलिक विचार असतात. रोज एक तांत्रिक विचार म्हणते त्या पोस्टमध्ये टाकत असतात. मर्म असते त्याच्यामध्ये, मर्म या व्यवसायाचं. रोज तुमच्याकडे एक सूत्र, एक कन्सेप्ट, एक विचार छोटा छोटा शेतकऱ्यापर्यंत ती पोच करतात. त्यांची दूध उत्पादकाची विषयीची फार मोठी तळमळ आहे की हा दूध उत्पादक फायद्यात यावा आणि सुधारावा, ही त्यांची मागची गोष्ट आहे. त्यांनी 2 दिवसापूर्वी एक तांत्रिक विचार मांडला, ज्याच्या गोठ्यामध्ये शेणाचा वास येत नाही तोच खरा गोठा. या विचाराशी मी सहमत आहे अजिबात. तर खाल्लेलं आणि वास हा पशुखाद्याशी निगडीत आहे. वैरणीची जर नुसती वैरण खात असेल तर शेणाचा वास अजिबात येत नाही. जे जनावराला आपण पशुखाद्य घालतोय त्याच्याशी निगडीत वास आहे. ते पचलं वास येत नाही, कुजलं वास येतो. तर थोडक्यात सांगतो, अशा प्रकारचं जे शेण तुम्हाला मी दाखवलं आहे आता, ते पचलेलं शेण आहे. माझ्या गोट्यात शेणाचा वास येत नाही आणि हाताने भरायचं, पातळ नसते, पोटी असते, घट्ट पोटी. तुम्हाला दाखवली मी फोटोमध्ये आता. तर ही माझी गाय. तर याच्यामध्ये पचनीय पदार्थ पाहिजेत, म्हणजे ट्रान्झिशन फूड म्हणजे गोळी पेंड. माझा आक्षेप गोळी पेंडीवर आहे, ते पचत नाही नीट, कुजते पोटामध्ये. ते जे बॉन्डिंग केलेलं आहे केमिकलचं, ते एकीकडे ते एकीकडे ते चरबट बाहेर पडतं आणि त्याचा वास येतो. पचनी तर वाढवली पाहिजे आणि हे पचलेलं अन्नच कामी येते. जे पचतंय ते दुधाकडे जातं आहे, जे पचत नाही ते शेणाकडे जातं आहे आणि त्याचा वास येतो. म्हणजे आणि शेणाकडे गेल्यानंतर आपला फायदा काय? नुकसान आहे. एवढं मोठं अन्न घालायचं आणि ते कुजवून बाहेर काढायचं, म्हणजे आपलं त्याच्यामध्ये नुकसान ठरलेलं आहे. म्हणून पचनीय अन्न वापरा, ते जनावराला पचलं पाहिजे, शेणाचा वास नाही आला पाहिजे. मग त्या गाईची, म्हशींची किंवा सगळ्याच जनावरांची पचनी शक्ती चांगली पाहिजे. आणि पचनी शक्ती चांगली असून आपण जे अन्न त्यांना घालतो त्याची पण पचनीयता चांगली पाहिजे. उदाहरणार्थ मी सांगतो, पिझ्झा, बर्गर, तुमचं पाव, बटर, खारी, छोटे छोटे दुकानात ते बांबू मिळतात बघा, लहान मुलं खातात, पिवळं असं असते ते, हे सगळे ट्रान्झिशन फूड आहेत. ह्यानं पोट भरतं आहे पण आरोग्य बिघडतं आहे. तोच प्रकार गाईमध्ये आहे. हे जे गुळीपेंड आहे हे ट्रान्झिशन फूड आहे, यानं पोट भरतं आहे, आरोग्य बिघडतं आहे. आणि होतं आहे का आरोग्य बिघडतं म्हणजे काय, यांची प्रजनन क्षमता कमी होते. गाई व्यवस्थित माझावर येत नाहीत, कमी माझावर येतात आणि लागू राहत नाहीत, गाई रिपीट होतात. यांची प्रजनन क्षमता, यांची गर्भाशयाची पद्धत, यांच्या नलिकांची पोझिशन ही स्टीप राहत नाही, हलकी राहते, लूज होते. आणि मग त्या गाई चांगल्या माज करत नाहीत किंवा लागू राहत नाहीत. यांचं जे काय स्त्रीबीज आहे ते भरपूर तयार होत नाही. असं त्या ट्रान्झिशन पुढचं नुकसानकारक परिणाम आहेत, म्हणून आपण ते वापरू नये. मग काय वापरायचं? नैसर्गिक आहार. मी एक नैसर्गिक आहार तयार केला. हे सगळ्याला सांगून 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 2-4 वर्षामध्ये सांगितलं, पण कुणालाही घडेना. प्रत्येक शेतकरी म्हणतोय माझ्याकडे हे मिळत नाही, माझ्याकडे ते मिळत नाही, माझ्याकडे हे मिळतं आहे, माझ्याकडे ते मिळत नाही. ठीक आहे, म्हणून मी 11 द्रव्ये टाकून एक नैसर्गिक परिपूर्ण आहार तयार केला. तो आहे शेतकरी पशुआहार. शेतकऱ्याने शेतकऱ्यासाठी केलेला शेतकरी पशुआहार आणि शेतकऱ्याच्या अनुभवातून मी जे 47 वर्ष ह्या व्यवसायामध्ये अनुभव घेतला आणि त्याच्यापासून कशापासून काय बनलं, कशापासून काय झालं, कशापासून काय झालं असं माझ्या निदर्शनात येऊन मी तो आहार तयार केला. आणि त्या आहारामुळं माझ्या गाईचं आरोग्य चांगलं आहे, माझ्या गाईच्या गोठ्याची प्रजनन शक्ती चांगली आहे, वर्षाला गाई विकतात, चांगलं दूध देतात, रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे. आणि विशेष जे मार्केट सरांनी सांगितलं तसं माझ्या गोठ्यामध्ये शेणाचा वास येत नाही, तोच खरा गोठा, वास येत नाही तोच खरा गोठा, तसा माझा खरा गोठा आहे नैसर्गिक आहार. सर्वांनी अशा पद्धतीचा आहार बनवा, नसेल तर मग आमच्याकडे घेऊन जा, किंमत कमी आहे, तुम्हाला ट्रान्झिट फूडपेक्षा ते कमी किमतीत मिळेल. शेतकरी पशु आहार वापरल्यास गोठ्यामध्ये शेणाचा वास येणार नाही. अनुभव घ्या, पडताळा बघा आणि नंतर वापरा. अडचण काय? तुम्हाला वास नाही आल्यास तो खरा गोठा असं त्यांनी सांगितले डॉक्टर आहेत, तो विचार आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, करावा लागेल. मग न वास येणारा पशु आहार तुम्ही वापरा, बघा आणि पडताळा. माझ्याकडे तर आहे, माझ्याकडे अजून मी दाखवतो.
माझ्या गोठ्यामध्ये वासच येत नाही शेणाचा, खात्रीनं सांगतो. येऊन बघू शकता, खरंच वास येतो का? नाकाला शेण लावून बघा, वास येणार नाही. आणि अशा पद्धतीचं वास न येणारं, पचणारं, 11 मूलद्रव्य असणारं पशुआहार माझ्याकडं माझ्या मुलानं बनवला, त्याची फॅक्टरी टाकलेली आहे. तो तुम्ही वापरावा, आजमावा. भेटूया पुढच्या भागामध्ये.